चला तर सातारकर, तुतारी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं तुतारीचा आवाज अखंड साताऱ्यात होऊ द्या. तोच विचार, तोच वारसा. शिवशाहू फुले आंबेडकरांची चळवळ साताऱ्यात उभा राहू द्या. आपण आला.
यावेळेला सुवर्णा पाटीलांच्या आणि माझ्या असलेल्या सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या माध्यमातून आम्ही या जनतेकडे करण्यासाठी आलेलो आहोत. मला माहिती आहे लढाई सोपी नाही, लढाई अवघड आहे, ही सुरुवात आहे. कोण काय ताम्रपट घेऊन आलेला नाही. मला माहित नाही उद्या विजय होईल का नाही, पण या गांधी मैदानावर सांगताना मला एक अभिमानाने सांगावं लागेल, या देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीने सत्याचा आणि सत्तेचा वापर केला जातो याच्या विरोधामध्ये लढण्याची चिंगारी कोणी उभी केली असेल तर या आमच्या शिलेदारांनी या गांधी मैदानामध्ये केली, याचा मला निश्चितपणाने अभिमान असेल. शेवटी निर्णय लोकांनी आणि जनतेने घ्यायचा आहे. निवडणूक फक्त नगरपालिकेच्या पुरतं मर्यादित नाही हो, निवडणूक देशाच्या आणि राज्याच्या असलेल्या हुकुमशाहीच्या विरोधात घ्या. जानकर साहेब, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी गेला होता. हा लढवय्या माणूस आहे हो. ओबीसी समाजासाठी लढणारा माणूस ज्यावेळेला सत्तेमध्ये गेल्यानंतर, त्यावेळेला सत्यामध्ये वापर केल्यानंतर त्यांना कळून आलं की आपला नुसता उपयोग होतो आणि आपल्याबद्दल नुसतं पर्याय काढला जातो. तर असाच स्वामी माणूस उभा राहिला आणि पहिल्या प्रथम बंडाचा झेंडा या पक्षाच्या सत्तेच्या विरोधात कोणी घेतला तर तो जानकर साहेबांनी घेतला आणि दुसरा झेंडा कोणी घेतला तो सुवर्णाताईंनी घेतला. काही लोक म्हणाले की महाविकास आघाडीला उमेदवारच मिळत नव्हता, म्हणून आयात उमेदवार घेतला, भाजपचा उमेदवार घेतला. तुम्हाला सोन्याची पारखच नव्हती, तो तुमचा दोष होता, तो आमचा दोष होता.
हे फक्त काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आमच्या इथं महाविकास आघाडीचे उमेदवार सगळे बसलेले आहेत. कुणी मोठे मोठे बिझनेसमन नाही होते, कुणी ठेकेदार नाहीये, कुणी कॉन्ट्रॅक्टर नाहीये. बिचारे आपले गरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत. भले त्यांना निवडणुकीला पैसे कमी पडत असतील, भले त्यांची ताकद मानसिक कमी, मनुष्यबळ कमी पडत असेल, पण मी सातारकरांना असं आव्हान करते की तुम्ही आज ही जी मुलं, तरुण मुलं असतील, कुणी तरुण महिलांच्या उमेदवार असतील, त्यांना ताकद देण्याचं काम हे सातारकरांनी करायला हवं. कारण आता नाही तर कधीच नाही, तुमच्या तेवढं लक्षात ठेवा. यासाठी मी तुम्हाला सांगते, आता सातारा बदलायची गरज आलेली आहे. सातारा बदलायला हवा. सातारा चांगली चांगली कामं केली पाहिजे. आपण पाहतोय की महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, महिलांच्या स्वच्छतागृह नाही आहेत महिलांसाठी, महिलांना व्यावसायिक संधी मिळण्यासाठी कौशल्य विकास मार्फत जर नगरपालिकेतर्फे क्लासेस घेतले जातात, ते आपल्या नगरपालिकेकडून घेतले जात नाही. युवकांना प्रशिक्षण फुकट मिळत नाही. तर आपल्याला हे सगळं बदलायचं आहे. लागली आणि अचानक सुवर्णाताईंना काय झालं? इतके दिवस भारतीय जनता पार्टीचं काम केलं, अगदी तळागाळा जिथं खडकाळ भाग होता तिथं कमळ फुलवलं आणि अचानक हा शेवटच्या क्षणी घेतलेला हा निर्णय, असं काय घडलं? तर खरं सांगायचं म्हणजे आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम खूप केलं, पदाधिकाऱ्यांनी केलं, तळागाळापर्यंत कमळ फुलवण्याचा प्रयत्न केला, पण आमच्यावरती कांड झाला. आम्ही काम करतो म्हणून आम्हाला उमेदवारी नाकारली. आम्ही नगराध्यक्षाच्या रेसमध्ये कधीच नव्हतो, पण आम्हाला रेसमध्ये जनतेने आणलं आणि हेच काही व्यक्तींना मानवलं नाही. आमचं प्रभागातलंही तिकीट गेलं. वॉर्डावॉर्डातले फोन यायला लागले, ताई 12 वाजले, फॉर्म कधी भरायचे? अजून मी म्हणलं अडचण आली आहे, जरा काही प्रॉब्लेम आहे. तिकिटाचं काय झालं? मी म्हणलं त्याच्यातच जरा प्रॉब्लेम आहे, तुम्ही वरिष्ठांना फोन करा, तुम्ही तिकीट मिळालं पाहिजे तुम्हाला, अपक्ष फॉर्म भरा. त्यांनी मला प्रभागातल्या लोकांनी ऑप्शन सांगितले, पण ताई तुम्ही ह्या वेळेला आमच्या नगरसेविका म्हणून आमच्या वॉर्डामध्ये तुम्ही आम्हाला पाहिजे. खरं तर असं वाटलं की थोडं थांबावं, नको आपल्याला ते राजकारण आणि नको काही समाजकारण. खूप खचल्यासारखं वाटत होतं, कारण ज्या ठिकाणी मी काम केलं त्या ठिकाणी मला इतका त्रास होईल मला असं वाटलं नाही. वरिष्ठांनी खूप सांगून बघितलं, देवेंद्रजी असतील, सुधीर भाऊ असतील, नितीनजी गडकरी साहेब असतील किंवा गोपीनाथराव मुंडे असतील, यांच्याबरोबर मी काम केलेली व्यक्ती आहे. त्यामुळे मला असं वाटलं नाही की माझ्यावर ही वेळ येईल. पण पुन्हा एकदा नव्याने ज्या ज्या वेळेला वरले मेसेजेस यायला लागले त्यावेळेला मात्र मी ठरवलं आता थांबायचं नाही, कारण समाजाला आपली गरज आहे आणि आपल्याला आता थांबून चालणार नाही, तर आपल्याला शशिकांतजी शिंदे साहेब यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला त्यांच्याखाली काम करायचं आहे. म्हणून मी खरं पुन्हा एकदा उठून उभं राहिले. तुम्हाला खरं वाटायचं नाही, बरोबर 3 वाजले होते, माझा अर्जही भरून झाला नव्हता. कारण एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जायचं म्हणजे काय मानसिकता असेल लक्षात घ्या तुम्ही. 2009 सालापासून मी काम करणारी व्यक्ती, पक्षाने मला संघटनात्मक खूप मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या, पण इथं जे काय प्रकारचं माझ्याशी कांड झालं ते मी विसरू शकणार नाही. पुन्हा एकदा नव्याने मी समाजासाठी पुन्हा एकदा उभी राहिले आणि मला आता असं वाटलं की समाज माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला कुणाला भ्यायची गरज नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज.
विजय असो.
डॉक्टर.